मुलांच्यासाठी जेवढं काही मागणी होते तेवढं तुम्ही करा.
सर, बरोबर आहे. पण सर, मला सांगा, हे सगळं तुमच्या एका शब्दातच सांगा बाबांच्या
त्यांच्याकडे बाबा आपलं सहकार्य भरपूर असते.
विषय तुमचा नाही आहे, विषय जो आहे.
बाबा, माहित आहे, ह्या मुलांनी मला रात्री 11ला कॉल केलेला आहे, 12ला कॉल केलेला आहे.
मी माझं सर मी फक्त एवढं काय आहे?
मी माझ्या स्तरावरून जेवढं होतं मी करतो, याचा सगळं फॉलोअप घेतो आहे आणि जेवढं माझ्याकडून होतं मी पूर्ण प्रयत्न करणारच आहे. ठीक आहे, चालेल.
ठीक, चालतं, काढ आम्ही बाहेर.
मला याचं पत्र देत आहे.
सर, सर, पलीकडे पलीकडे काय ST महामंडळाचं.
हा, नाही, पत्र देतो. पत्र मुद्दा घ्या.
हो, हे ST महामंडळाचं.
विकत घेतला त्रास 36 जिल्ह्याचा. तुम्हाला पगार तरी भेटतोय, माझा पगार पण जातोय.
होय.
रात्री पहाटे किती वाजता फोन आहे मला? 4 वाजता फोन आहे. हो का?
नाही, बरोबर नाही असेल सर.
किती वाजता? नाही, ऐका, परिस्थिती कशी आहे, एखादं काम घेतलं हातामध्ये तर ते तुम्हाला मला पूर्णच करावं लागेल.
हां, बरं,
माझी आपल्याला विनंती काय आहे की तुम्ही काही करा, कसं करा, काय वाटेल ते करा, डोकं कुठं लावता लावा, पण तुम्ही तुमच्या साहेब आता मी उपोषणाला बसणार आहे.
माझ्या 100% मान्य आहे.
ऐका, मी अमर उपोषणाला बसणार आहे. ह्या मुलांचा कार्यकाळ वाढल्याशिवाय मी माघार जाणार नाही.
हां
नाही, नाही, थकीत
पेमेंटचा
पेमेंटचा विषय आहे.
यांच्याकडून काय म्हटलं जात आहे की कमिशनर
बाबा,
मे पासून पेमेंट राहिले सर.
अप्रुव्हलला
ते महिनाभर झालाय ना, कमिशनर वापरलाच आहे.
नाही नाही बाबा,
नाही नाही, मे पासून राहिले आमचं, मे पासून झालं.
कमिशनर अप्रुव्हल लागेल.
काय
अपडेट पण होईना झालं.
हो का?
सर, मे पासून राहिले.
एक मिनिट, हां, प्रोफाईल अपडेटचं सांगतो.
हो दादा.
ते काय होतं सर आपलं.
2025ला दोन पोरं कामावर जॉईन झाले, 5 महिने कार्यकाळ होतं. तर ते फक्त आता ह्या महिन्यातच म्हणजे 1/9ला 2 महिने कामावर होते, 5 महिने पण नाही. आणि पगार मला वाटतंय जून वारंवार तुम्हाला त्रास देणं आमच्याही वृत्तीला पटेल नाही.
Hello, hi. I was going to call you.
पगारच नाही, जूनचा नाही, जुलैचा नाही, आणि 15.
हां, तर तिथे ब्रांच आलेले आहेत माझे. तुम्ही आता CO साहेब नवीन आलेले आहेत.
हां, त्यांना जरा फोन करून सांगा ना सर, बस थोडा आमच्यासाठी त्रास घ्या, आमच्या जरा व्यथा जरा मानून घ्या सर.
Thank you. सांगतो मी सर.
सांगा, एक तुम्ही फोन करून सांगा.
तर तुम्ही भेटून गेला त्यांना.
माननीय मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने आपण Sangli या ठिकाणी दिनांक 1/8/2025 ते 5/8/2025 म्हणजे तब्बल 5 दिवस अमरण उपोषण केलं होतं. आणि त्या अनुषंगाने माननीय मंत्री उदयजी सामंत साहेब यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी उपोषण सोडण्यात आलं आणि त्यानंतर माननीय एकनाथ शिंदे साहेबांची भेट होणार आणि पुढली दिशा ठरणार. पण बघता बघता 11 महिन्याचा कार्यकाळ निघत संपत चाललेला आहे, तरी देखील अजून त्यावरती एवढी सकारात्मक गोष्टी वाटचाल होणं अत्यंत गरजेचं होतं. पण पाऊस चालू होता, अजून एक आंदोलन चालू त्या ठिकाणी होतं, पण त्यामुळे आम्ही थांबलो आहे. पण आता त्यामध्ये दुसरी भर दुष्काळ 13 महिना या ठिकाणी निर्माण झालेला आहे की जे मुलं काम करतात म्हणजे 16/6/2025ला जेव्हा मुलांना जॉईनिंग मिळालं त्याच मुलांना ह्या महिन्यामध्ये म्हणजे 1/9/2025ला सगळ्याच आस्थापनामध्ये त्या मुलांना पुन्हा एकदा त्या ठिकाणी थांबावं लागतं आहे. म्हणजे ही दुर्भाग्याची गोष्ट आहे. त्याच अनुषंगाने आम्ही जिल्हा परिषदमध्ये आम्ही शिवसाहेबांची भेटलो, सकारात्मक चर्चा झाली की पूर्ण 11 महिने त्यात कुठेही खाडं दिलं जाणार नाही, 100% त्यांना जो शब्द दिला आहे तो शब्द पाळला जाईल अशा पद्धतीचं अभिवचन शिवसाहेबांनी दिलेलं आहे. पण जर समजा ह्या सगळ्या गोष्टी किंवा हा पगार ह्या बाकीच्या गोष्टी जर पूर्ण येणाऱ्या काळामध्ये नाही झाल्या तर येणाऱ्या 10 तारखेला पूर्ण 36 जिल्ह्यातील जे युवा प्रशिक्षणार्थी आहेत, पूर्ण 36 जिल्ह्यातला जे युवा प्रशिक्षणार्थी जो मुद्दा आहे, अनेक वेगवेगळ्या अडचणी आहेत, त्या सगळ्या घेऊन पुढली दिशा ठरेल. आणि मग आज जर बघितलं तर अभिलाल देवरे म्हणून जे आहे धुळ्यामध्ये आज उपोषणाला बसले, 10वा दिवस आहे, तरी देखील सरकार त्याकडे बघायला तयार नाही. म्हणजे मला ह्या ठिकाणी एक सांगायचं आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जर एखादी गोष्ट मागणी करतोय आपण, एखादी गोष्ट सांगत असताना सरकारने ज्या पद्धतीनं ह्या मुलांच्या भवितव्यासाठी 11 महिने पगार नाही, काम नाही, हेलपाटे खाऊन खाऊन खायला आले आहेत, उपोषण करून खायला आले आहेत, तरी देखील सरकार मायबापाला यांची दया येत नाही. माझी हात जोडून विनंती आहे, जर ह्या मुलांचा न्याय हक्कासाठी जर आपण विचार नाही केला तर येणाऱ्या काळामध्ये आपण विचार देखील करू शकणार नाही. अशा पद्धतीची भूमिका आम्ही श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटना महाराष्ट्र राज्य युवा कार्य प्रशिक्षणच्या माध्यमातून घेणार आहोत. धन्यवाद. बरोबर, हे प्रश्न असतो तेवढ्या ठिकाणी आम्ही कुठला प्रॉब्लेम नाही केला. जेव्हा कामावर जॉईन होतो तेव्हा पूर्ण पगार पण नाही.
माध्यमिक शाळा शिकल्यामध्ये बाहेर काढतो नियमाचं नाही. कधीही प्रश्न सोळा चालू तुम्ही 16 16 15 लिहायला नाही. 16 मार्च 15 लिहा ना तुम्ही आता 2 वेळा कुठं काय किती शाळेमध्ये शिकला तुम्ही?